नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे आजचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सर्व बाजार समित्यांमधले सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुण्यामध्ये बघा दहा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी या ठिकाणी तुम्ही बाजारभाव बघा सतराशे रुपयापर्यंत पाहायला मिळत आहे. नंतर लासलगावमध्ये जर बघितलं तर आज एक मोठा बदल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सरासरी दोन हजार तर जास्तीत जास्त तीन हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी लाल कांद्याला गेलेला आहे. मात्र आवक खूपच कमी या ठिकाणी आलेली आहे. यानंतर सातारामध्ये सरासरी पंधराशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंत मार्केट सातारामध्ये गेलेले आहे. तीनशे क्विंटलची आवक साताऱ्यामध्ये आलेली आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा बाजारभाव थोडीशी तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठा बदल नाही, मात्र थोडासा बदल या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळत आहे. यानंतर मुंबईमध्ये आठ हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी तेराशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.